आज आमच्याकडे गौरी येणार आहेत आणि सगळी गौरीची तयारी चालू आहे. ते- तेव्हा
थांबा, हा सगळी तयारी चालू आहे. आज गौरी आवाहन आहे आणि त्याची सगळी तयारी चालू आहे. कालचे आजचा जो व्लॉग सकाळी अपलोड केला आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की हे लोक फुलं आणायला गेलेले दादा वगैरे, तर ती फुलं गौरींसाठीच आणायला गेले होते आणि आज आवाहन आहे आणि आज ते गौरी रचतात, ते पण दाखवते पुढे कसं होईल. स्टेडियम
तयारी चालू आहे सगळी.
एक तास झाला.
काय काय करतात इथे?
हा ना, हे हे तेरडे
ही काय एकदम एकदम पारं पारंपरिक पद्धतीने आपलीकडे गौरची रचना केली जाते आणि हिचं आज आवाहन आहे.
पारंपरिक गौर आहेत.
आज गौर येईल, आज पाच वाजेपर्यंतच मुहूर्त आहे, त्याच्यामुळे भराभर तयारी करणं चालू आहे. आज सकाळी मुलांनी तेरड्याची झाडं ही जे गौरीचं अंग म्हणून वापरण्यात येईल आणि त्याला सजावटीसाठी तिकडे फुलं आणलेली आहेत.
दाखवते तुम्हाला ती पण मी.
आणि आणि ही आता तयारी करून बरोबर चार सव्वा चार वाजता गौर आणण्यासाठी सगळेजण तयार जातील. आणि ह्या महिला मंडळाचा आज मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद असेल.
तुम्हाला मी गौरीची फुलं आणलेली दाखवते. दादा वगैरे गेलते काल फुलं आणायला. खूप मो- खूप चांगली चांगली फुलं निवडून आणलेली आहेत त्यांनी. हे बघा, हे दोन.
बनवलंय, कोणी नव्हतं मगाशी, मी एकटीच होते, मग मी बोली बनवून घेते. आणि याच्यासोबत आम्ही तांदळाच्या पिठाची रांगोळी सुद्धा काढतात. म्हणजे पीठ आपलं घावण्याचं पीठ कसं बनवतो आपण, तसं ते बनवतात पातळ आणि त्याची रांगोळी काढतात पूर्ण घरभर. आणि जेव्हा गौरी घरात येतात ना तेव्हा तिची पावलं उठवायची असतात. तर आता आम्ही रांगोळी काढतो, नंतर घाई नको व्हायला, नंतर मग पावलं पण काढायची असतात ना प्रत्येक घरात. तीन मजल्याचं घर आहे, त्याच्यात काढावं लागतं एवढं सगळं गौरीच्या मागे जाऊन. तर आता आम्ही रांगोळी काढून घेतो, मी तुम्हाला दाखवतो की कसं करतात हे सगळं.
दीदी, इथे काय चालू आहे?
रांगोळी काढतात जसं मी मगाशी सांगितलं ना, आमच्याकडे तांदळाच्या पिठाच्या रांगोळ्या काढतात, ते असं असतं पीठ पीठ दाखव आणि फडकं घेऊन रांगोळी काढायची.
बघा. वाव, जलेबी जलेबी काढलेली झाले सगळं. पूर्ण बिल्डिंग काढायचे.
एक ते पारंपरिक आमच्याकडे झालेलंच आहे, सगळ्यांकडेच काढतात पण आणि ह्याच्यामुळे ना एक वेगळं वाईब येतं.
ही अजून दुसरी रांगोळी.
आम्ही दरवर्षी ही रांगोळी काढतो, ते पण पूर्ण वरपर्यंत. प्लस रात्री गौरी आल्यावर परत त्याच्या मागे.
पूर्ण असे बिल्डिंग, असे तीन फ्लोअर आहेत अजून. असं जाम खूप मोठं आहे. वाजलेले आहेत सव्वा चार. गौर आणायची तयारी चालू आहे. सगळं झालं आणि ते रांगोळी काढतायत आमच्या दिद्या. स्टे ट्यून, आम्ही तुम्हाला दाखवतो की गौरचं आगमन अँड ऑल. स्टे ट्यून. दाखवते मी दिदींने कशा रांगोळ्या काढलेल्या. इथे एक गोळा, इथे एक गोळा, इथे तीन गोळे, इथे एक गोळा. वेगळ्या वेगवेगळ्या पायरीवर वेगवेगळे काढलेले, एकच ठेवलेली आहे सगळीकडे. चला वरती काय करते झाला पण हा हा फ्लोअर पण झालाय. नेक्स्ट. हॅलो,
We are on first floor now.
दमल्या काय काका तयार, काक्या तयारी करून आल्यात. हे बघा, हे बघा. हाय बोला, हाय हाय बोला.
हाय.
किती छान दिसत आहेत. वाव, हे बघा, वाव. मधून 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 नाचतायत.
चॅनलला सबस्क्राईब करा.
एवढाच एवढा.
इकडे तुम्ही बघत असाल, आम्ही गौरी रचायला आलेलो. खूप घाईघाईत आलेलो, कारण की रांगोळी वगैरे काढत होतो, तर आवरायला थोडासा उशीर झाला. तर इकडे यांनी सुरुवात पण केलेली आणि अर्ध तर रचून झालेली, फक्त आता बांधायची बाकी होती. आणि पब्लिक प्लेसमध्ये मी फक्त व्हिडिओज घेतले, कारण की बोलायला ना थोडंसं कॉन्शियस होतं, बोलायला नाही जमत. मग असे छोटे छोटे शॉर्ट्स घेतले गौरी रचतानाचे. आणि ते सगळ्या काक्या वगैरे त्यांचं डिस्कशन चालू होतं. या साईडला सगळी छोटी कंपनी आमची बँड वगैरे घेऊन आलेली. <laughs> कुठे पण काही असेल ना तर असा बँड बाजा असतोच आमच्यासोबत, डान्स वगैरे करत, कारण की सगळे उत्साही असतात, कोणाला कधीही बोललं तरी चालू असतात. तर अशा प्रकारे गौर रचून झाली, ऑलमोस्ट रचून झाले, फक्त दागिने वगैरे घालायचे बाकी आहेत. ते पण आता वेणी घालतायत, दागिने घालतायत, नथ लावली आहे छानपैकी. आणि दागिने ना आमचे दरवर्षी असतात सेम, काही असे दागिने सेम नसतात, बट काही काही नवीन आवडले तर नवीन घालतो असं. बांगड्या, नारळ वगैरे ठेवलाय, वेणी घालते आता, बघू शकता तुम्ही आमच्याकडे असं. आणि हे जे दिसतंय ना पपईच्या पानावर जे चित्र काढलंय ते मी काढलंय. थोडासा डिफरन्स आहे, थोडा म्हणजे खूप जास्त डिफरन्स आहे, बट ठीक आहे, एवढं तर चालून जातं. आणि फायनली गौर रेडी झाली आहे. फुलं वगैरे छान फुलांनी सजवलंय. मध्ये मेणबत्ती लावली कारण की ते लावायचं असतं नेताना. खेळ याच्यासाठी की त्याच्यावर अगरबत्ती लाव. वाले मुक्ता फळांची जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. चलो बजाव बजाव बजाव, परत नाच. चलो गौरी घेऊन चाललोय आता घरी. काकींनी घेतली साईड ना मध्ये मध्ये काय मग मध्ये मध्ये बंद कर, पाऊस गेला. नाचून ये ना.
आली गवर आली, दोन पावले आली.
सबस्क्राईब करा.
बापरे, डायरेक्ट ऑफिसर.
ती फोन नाही उचलत आहे.
हाय कर ना, डोक्यावर घे ना ते, डोक्यावर घे. बिचारे बिचारे डायरेक्ट ऑफिसवरून इथे चालली.
सानिका दीदी.
महादेव.
सोडू.
आता जेवण चालू आहे. हा तो शेंगदाणे खा.
इथे वांगा बटाट्याची भाजी आहे, वांगा बटाट्याची भाजी. इथे भात शिजतोय आणि इकडे वांगे आणि वांग्यासाठी लागणारं शेंगदाण्याचं कूट आहे इथे. अं, आजचा मेनू गौरीला जे आवडतं की नाही ते भाकरी, भेंड्याची भाजी, भाक आणि वांगा बटाटा आणि भात.
इथे बघ, इथे बघ. हा, तुझं काय चाललंय? मम्मी, मम्मीचं काय चाललंय?
कॅमेरा देखो, कॅमेरा गाईज.
मम्मी पाणी तापवते. चला आता आम्ही आरती करून घेतो. आजची मोठी आरती असेल. गौरी दाखव गौरीला. तर आता आमची आरती झाली आहे आणि प्रसाद आज व्हेरायटी प्रसाद प्रसाद दिसतोय का? व्हेरायटी कुठला फ्लेवर आहे?
गुलकंद ऐसा आहे किंवा रोज
टेस्ट करून सांग.
केला तिने. गुलकंद, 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 गुलकंदचा चॉकलेट मोदक स्पेशल.
कोणी बनवलंय आज? झिंग झिंजे आजचा प्रसाद आहे, झिंजे स्वीट. तुम्हाला माहिती असेल हा पेणचा ना, पेणचा फेमस फेमस पेढा आहे. तर, अं, अजून प्रसाद. त्याच्यानंतर खोबऱ्याची वडी, खोबऱ्याची वडी आज व्हरायटी मध्ये चॉकलेट, झिंजे पेढा आणि खोबऱ्याची वडी. आजचा तर आज की तो बात बनली. आज आमचा भाऊ नव्हता त्याच्यामुळे आज आहे आहे घेतले मी सगळे सगळे एक एक शॉट घेत आहेत. खाऊन खाऊन सांगते.
वाव.
तुम्ही पण खा, तुम्ही पण कधी खाल्लं नसेल तर प्लीज पेणला जाऊन खा तिकडे. प्लीज खा, तुम्हाला पण आवडेल. आमच्याकडे नेहमी कोणी पेणला, हिचा मामा पेणचा आहे, तर हे लोक गेले कधी की आणत असतात. तुम्ही पण कधी गेले तिकडे तर घेऊन या आणि ट्राय करा. Have a try.
आता आम्ही रिव्ह्यू देणार आहोत. हा पिंक पिंकी मोदक, हा मोदक हिने बनवलाय.
कोणी बनवलंय? मोदक मी बनवलंय. तू बनवलंय काय ना?
नाही नाही
खोबऱ्याची वडी. मी नाही बनवलं. हम्म
सो यम.
ह्याच्या आतमध्ये थांब झूम नाही होते. ह्याच्या आतमध्ये गुलकंद आहे, मस्त फिलिंग आहे. बाजूला पण फ्लेवर आहे, आतमध्ये पण गुलकंद आहे आणि छान लागते. कोणी आणले हे?
हा भैया बोल.
आता आम्ही जेवून घेतो. माठबेंड, भाकरी, लोणचं आणि आमटी भात. कसं आहे? कसं आहे? अप्रतिम. पंगत बसले जेवायला. आणि याच्यामध्ये ही भाजी ऍड झाली आहे पांगा बटाट्याची
आणि आमटी
आमटी भात. वाव. सगळे काका जेवायला बसलेत.
जेवण कसं वाटतंय? छान. तुम्ही सांगा बाबा. हा बघ
काहीतरी बोलतायत.
काय हम्म.
जाशील पुढे पुढे जा.
जेवण कसं वाट झालं तुम्हाला? तुला का आजी काय माठाची जेवली तू?
येस, जेवले.
आता हा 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 बरं, तुम्ही तुम्हाला झालं जेवण? कसं झालंय जेवण तुम्ही सांगा. एरिदान हॅलो बोल, हाय कर, हाय.
आमच्या घरात सलून आलाय. दीदी आता मुशी काढते चकोलीची.
आमची फॅमिली परंपरा डान्स.
जोरात डान्स चाललाय गाईस, जोरात. हा इकडे बघ, इंद्रदेव, इंद्रदेव बघा. आज कोण ऐकायला मागत नाही. गौर रचायला घेतात सगळे. आज न्यू मेंबर बसले तिकडे. हे ओल्ड मेंबर आहेत, हे न्यू मेंबर आहेत. आणि कशी रचायची, हे स्टँड बांधतोय. दरवर्षी आम्ही हा स्टँड वापरतो आणि ह्याच्यावरच गौरी सज सजवतो. आधी सूपमध्ये आणलेली, आता ती गौरी ह्याच्यामध्ये रचणार आहे आम्ही. आणि तो स्टँड इकडे जाईल गणपतीच्या. प्रत्येकाकडे वेगवेगळी गौरी असते. कोणाकडे मातीची असते, कोणाकडे उभी गौरी असते. आमच्याकडे अशी असते तेरड्याची. आणि हे फुलं त्याच्यामध्ये. इकडे साडी नेसवणं चालू आहे. तू काय करतोयस? दाखव मुकुट. गौरीची ओटी. विचार ना, किती वर्ष झाली तुम्ही साडी नेसवताय?
काय?
किती वर्ष झाली साडी नेसवताय?
अ, ही परंपरागत अ, साडी नेसवण्यात येत आहे, वडिलोपार्जित अ, आहे. अ, हे आमच्या सासूबाई आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, साडी नेसवत आहोत.
हम्म.
तर मी तरी तीस वर्ष झाली.
हम्म.
हे आहे ना आमच्या जाऊ दे.
तू लग्न झाल्यापासून कधी साडी नेसवली आहे?
आता मी नेसवतेच आहे, लग्न झाल्यापासून मीच नेसवते आम्ही.
पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी?
हा, पहिल्या वर्षी नाही एवढी नेसवली, एक वर्षी बघितली, नंतर एवढी नेसवायला सुरुवात केली.
तुम्ही पण या, तुम्ही पण या मॅडम, पुढे या मॅडम, पुढे या.
मॅडम साडी नाही नेसत, साडी नाही नेसत. या दागिने या मेकअपच्या आहेत आणि ते या फुलांच्या आहेत, या फुलांच्या आहेत.
मेकअपचं प्रत्येकाला मॅनेजमेंट वाट वाटून दिली आहे.
होय, थोडा खाली लागेल ना आपल्याला.
उंच वाटते ना इकडे गवत.
येते पाणीपुरी, पाणीपुरी येते.
नाही ते घ्यायचं ना. भरपूर बंद आहेत.
मीरा परफेक्ट काढला एकदम.
हे त्या पिशवीत असतील बघ.
अशी साडी नेसून झाली, मी परत दाखवते तेव्हा. काय आहे, जेवले नाही का आज? जेवली नाही का आज? पाणीपुरी म्हणून जेवले नाही आज तुम्ही? आली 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 थंबनेल मध्ये आज पण. तर पाणीपुरी खातात इकडे, रांग लावले. कशी आहे पाणीपुरी? मस्त मस्त आहे, बोलायला शब्द नाही. पाणीपुरी नाही खात, ओळखीचीच आहे. मला जायचं असेल तर खाऊ गल्लीत जा, बदलापूर ईस्टच्या हॉट चिप्स. नको.
आम्ही मसालापुरी लवर आहेत. फायनल लुक का त्याला काय आलं? फायनल लुक गौरीचा कसं वाटतं कमेंट करून सांगा.
आमची गौराई बसलेली आहे
येस,
साडी नेसून.
साडी पण बघा, साडीच्या मिऱ्या किती प्रॉपर आहेत गणपतीच्या बाजूला. हे फुलांचं आम्ही पहिल्यांदा डेकोरेशन केलंय असं रोज पेटल्स. आणि जसं मी बोलले होते ना, श्रृंगार एक्झॅक्ट असं दिसतंय.
हाईट लागेल का?
बघ ना किती लागेल तसं लाग,
डबा बिबा लागेल.
किती लागेल पण आधी.
आजचा ब्लॉग आम्ही इथे सेंड करतोय. गौरी पण मखरात बसवलंय गौरीला आणि उद्या गौरीचं पूजन होईल, म्हणजे ओसा असेल तर मी तर नसेल, कोणी घेतले तर शॉर्ट्स ते बघायला मिळतील. तर आजच्या आज इथेच थांबूया.